अक्कलकोट तालुक्यातील सर्व दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा चालू झाली असून त्यांना पुढील शिक्षण घेण्यासाठी जातीच्या दाखल्याची नितांत आवश्यकता असते. तसेच सर्वसाधारणपणे जातीचा दाखला मिळण्यासाठी एकवीस दिवसांची मर्यादा असली तरी जातीचा दाखला मिळण्यासाठी दोन ते तीन महिन्यांचा विलंब लागत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे अक्कलकोट तहसीलमधून जाणारे जातीचे दाखले सोलापूर प्रांताधिकारी कार्यालय यांच्याकडे तातडीने पाठवत नसल्यामुळे ते येण्यास विलंब होत आहे. त्यामुळे प्रांताधिकारी यांनी सदर बाबीचा गांभीर्यपूर्वक विचार करून अक्कलकोट तालुक्यातील विद्यार्थ्यांचे व सर्वसामान्य नागरिकांचे जातीचे दाखले तात्काळ मिळण्यासंबंधी कर्मचाऱ्यांना तंबी देऊन उपाययोजना करण्यात यावी अशी विनंती या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. अन्यथा रिपाई आठवले गटाच्या वतीने सर्व विद्यार्थ्यांना व त्रस्त सर्वसामान्य नागरिकांना घेऊन तीव्र आंदोलन करू याची दखल घ्यावी व त्यावेळेस निर्माण होणाऱ्या कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहील याची नोंद घ्यावी. यावेळी रिपाई तालुकाध्यक्ष अविनाश मडिखांबे, रिपाई तालुका युवक सरचिटणीस तम्मा धसाडे आदी उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.